नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांची संवाद यात्रा चालू आहे आणि त्याचाच विरोध म्हणून विरोधक काय म्हणतायत आणि याच्या अगोदर मनोज जरांगे पाटलांच्या सोबत मराठा समाजाने नेमकं काय केलंय. येणाऱ्या लोकसभेमध्ये हजारांच्या पटीत फॉर्म भरण्याचं ठरवलंय, पण आता सगळीकडेच गाजावाजा सुद्धा होते. पण या ठिकाणी काही भिकारचोट विरोधक सुद्धा काय म्हणले जात आहेत की या ठिकाणी मराठ्यांनी अशा प्रकारचे उमेदवारी फॉर्म भरले नाही पाहिजे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की मराठ्यांनी आतापर्यंत ज्या चटाया उचलल्या त्यांच्या पाठीमागं फिरलं, असं त्यांना वाटतं की आत्ताही त्यांनी तसंच करायला पाहिजे. त्यांच्या चटाया किती दिवस उचलायच्या, त्यांच्या पाठीमागं किती दिवस फिरायचं? मराठ्यांनी स्वतःच्या अधिकारासाठी लढायचं नाही तर तुमच्या पाठीमागं फिरायचं. मग या ठिकाणी राज्यसत्तेतील व्यक्ती असो किंवा विरोधातील व्यक्ती असो, यांचं म्हणणं आहे की मराठा समाजाचा वापर फक्त आपल्या इलेक्शनसाठीच झाला पाहिजे, मराठ्यांचा वापर फक्त विरोधकांसाठीच झाला पाहिजे, मराठ्यांचा वापर इतरांच्या समाजाविरोधात लढण्यासाठी झाला पाहिजे, मराठ्यांचा वापर पाकिस्तानशी लढण्यासाठी झाला पाहिजे, मराठ्यांचा वापर युद्धामध्ये झाला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी मराठ्यांचा वापरच करणार का? मराठ्यांच्या अधिकारासाठी तुम्ही कधी लढणार नाहीत का? या ठिकाणी मनोज जरांगे पाटील नेतृत्व चांगल्या प्रकारे खंबीर भेटले म्हणून या ठिकाणी प्रत्येक जण विरोधक सध्या धावपळ चालू आहे. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना विरोधक चांगल्या प्रकारे बघितलं असेल विरोध करतायत, त्यांना डॅमेज करण्याची प्रतिमा करतायत. म्हणजे जो व्यक्ती मॅनेज होत नाही तो डॅमेज करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण मनोज जरांगे पाटलांना माहिती आहे जोपर्यंत आपली सत्याची लढाई चालू आहे, शांततेने लढाई चालू आहे, एक दिवस त्याला यश प्राप्त होणारच आहे. कारण या ठिकाणी अगोदर मन बघितले असेल आपण या अगोदर की सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता, ही मन कुठंतरी मनोज जरांगे पाटलांना शोभते. कारण मनोज जरांगे पाटील यांनी सत्याचा लढा उभा केलेला आहे आणि तो जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत त्यांचा लढा चालूच ठेवणार आहेत. कारण या ठिकाणी मराठा समाजातील गोरगरीब व्यक्तींचा आवाज उठवण्यासाठी त्यांनी काम केलंय. मराठा आरक्षणाबद्दल दहा टक्के आरक्षण दिलं, ते उच्च न्यायालयामध्ये याचिका सुद्धा पडली, त्याचं टिकेल का नाही टिकेल याची शाश्वती सुद्धा मराठा समाजाला नाहीये. कारण या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये बघितलं असेल चार दिवस सध्या मराठवाड्यामध्ये दौरा चालू आहे मनोज जरांगे पाटलांचा. पोखर्णी असेल, परभणी असेल, या ठिकाणी मानवतला सुद्धा चालू आहे. मग या ज्या सभा आहेत, या ज्या संवाद यात्रा चालू आहेत, याचं कारण काय? कारण काही जणांना असं वाटत असेल की येणाऱ्या लोकसभेसाठी ही संवाद यात्रा चालू आहे का? नाही, तर लोकांना जागृत करण्यासाठी इथं बघितलं असेल लोक जास्त प्रमाणामध्ये शांततेच्या मार्गाने चालावेत, कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्था बिघडू नयेत. म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी सर्व स्पष्ट मराठा समाजातील व्यक्तींना सांगितलंय आपण कायदा व सुव्यवस्था बिघडायची नाही. मग कायदा व सुव्यवस्था बिघडायची नाही तर मनोज जरांगे पाटलावर एस I T चौकशी नेमली, मग त्याच्याच विरोधामध्ये गनिमी कावा म्हणून काय रचला गेला, लोकसभेमध्ये हजाराच्या पटीत फॉर्म भरणे, जेणेकरून लोकसभेची निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नेमकी कोणती व्हावी, जेणेकरून निवडणूक आयोगाला सुद्धा या उमेदवारी फॉर्म अर्ज दाखल केल्यानंतर संविधानिक दृष्ट्या यांना उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अधिकार सुद्धा दिलाय. मग एवढे उमेदवार नेमके त्या ईव्हीएम मशीनवर दाखवायचे कसे? मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी एवढंच ठरवलं आहे, जोपर्यंत मराठा समाजाला दिलेला शब्द पूर्ण होत नाही तोपर्यंत आपला लढा चालूच राहणार आहे. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे सकल मराठा समाज बांधव सुद्धा उभा आहे.
आणि दुसरीकडे पाहिलं असेल जे काही निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीकडे विरोधक असतील किंवा सत्तेतील व्यक्ती असेल त्यांचं एकच लक्ष आहे लोकसभा. लोकसभेमध्ये अठ्ठेचाळीसला अठ्ठेचाळीस उमेदवार आपल्या कशा प्रकारे निवडून येतील. पण या ठिकाणी गोरगरीब मराठा समाजातील कुठल्याही प्रकारचं लक्ष वेधण्यासाठी आपल्याकडे वेळ नाहीये. म्हणून मराठा समाजातील व्यक्ती मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे सदैव उभे आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी उभे आहेत. मग इथं मनोज जरांगे पाटील कुठेतरी खंबीर नेतृत्व भेटले म्हणून त्यांच्या पाठीमागे आहेत. कुठल्याही प्रकारचा तो व्यक्ती मॅनेज होत नाही म्हणून पाठीमागे आहेत. ते सत्याची लढाई लढतात म्हणून त्यांच्या पाठीमागे आहेत. कारण या ठिकाणी त्या कुठल्याही प्रकारचा राजकीय वास नाही की किंवा राजकीय वारसा नाही. काही जण विरोधक म्हणतायत की त्यांच्या पाठीमागे राजकीय हात आहे किंवा ते राजकारणाच्या पाठीमागे पळतायत, तर असल्या प्रकारची कुठलीही गोष्ट नाहीये. आणि जर ती वेळ आलीच तर मराठा समाज ठरवेल त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना कोणत्या पदावर बसवायचे. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी सर्व स्पष्ट सांगितलेलं आहे की मी जनतेचा मालक नाहीये, जनता माझी मालक आहे. कारण या ठिकाणी आतापर्यंतचे राजकीय व्यक्ती काय म्हणून गेलेत, कारण या ठिकाणी ते म्हणेल तेच पर्वेकाळ, कारण ते पूर्व दिशा ठरवली ते पूर्व दिशा. कारण या ठिकाणी दहा टक्के आरक्षण दिलं ते कुठल्याही मराठा समाजातील व्यक्तीला विचारून आपण दिलं का नाही दिलं, ठीक आहे, दहा टक्के आरक्षण दिलं, पण दहा टक्के आरक्षणाची तुम्ही विधानसभेमध्ये पारित केल्यानंतर लगेच बघितलं असेल उच्च न्यायालयामध्ये विरोधक डायरेक्ट बसलेले होते, याचिका दाखल केलेली आहे. आणि दहा टक्के आरक्षण टिकेल का नाही याची शाश्वती सुद्धा नाही, कारण लोकांना प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे शंभर टक्के आरक्षण टिकणारं जे आहे ते म्हणजेच पन्नास टक्केच्या मर्यादेतलं आहे. कारण आतापर्यंत बघितलं असेल संविधानाचा अभ्यास करून प्रत्येक व्यक्ती बसलेला आहे, कायद्याचा सुद्धा अभ्यास केलेला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानामध्ये सांगितलेलं आहे कुठलंही आरक्षण जे आहे ते बहुमताच्या पलीकडे नसलं पाहिजे. बहुमताच्या पलीकडे म्हणजेच काय, पन्नास टक्केच्या वरती नसलं पाहिजे. पण आता बघितलं असेल भारतामध्ये काही राज्यामध्ये पन्नास टक्केच्या वरती सुद्धा आरक्षण दिले, तसा प्रकारचा उपयोग आपल्या महाराष्ट्रामध्ये होण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि तेच बघितलं असेल मराठा समाजाला आतापर्यंत खेळवण बनवण्याचा प्रयत्न केलाय, कारण मराठा समाजाचा वापर आतापर्यंत मतदानासाठी, मराठा समाजाचा वापर आता राजकीय पुढाऱ्यांच्या पाठीमागे फिरण्यासाठी, राजकीय पुढाऱ्यांचा प्रचार करण्यासाठी मराठ्यांचा वापर केलाय. पण मराठी आता हुशार झाले, त्यांनी सुद्धा अभ्यास केलेला आहे की कोणतं आरक्षण टिकू शकतं, कोणतं आरक्षण टिकू शकत नाही. म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे ते खंबीरपणे उभे आहेत, त्यांच्या लढाईला साथ देत आहेत. या गोष्टी जर तुम्हाला कळत नसतील तर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कळेल. कारण जोपर्यंत आपले राजकीय सत्ता हातातून जात नाही किंवा राजकीय सत्ता आपल्या हातातून जाते त्यावेळेस लोकांचे डोळे उघडतात. कारण डोळे उघडतात कधी, ज्यावेळेस आपल्या हातातलं जातंय. कारण आता सध्या हातामध्ये आहे, आपण त्याचा वापर करू शकतो, चांगली गोष्ट आहे. तुम्ही लेकरांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी पोलीस भरती सुद्धा काढलेली आहे सतरा हजार पाचशेची, ती चांगलं स्वागत केलं आहे. पण त्याच्यावर बघितलं असेल मराठा समाजातील गोरगरीब लेकरांची टांगती तलवार आहे. म्हणजे या ठिकाणी त्यांना एसईबीसी मध्ये फॉर्म भरायचा का ओपन मध्ये फॉर्म भरायचा हे सुद्धा विचारपूस करतायत मुलं, कारण त्यांना माहिती उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली, जर उच्च न्यायालयाने कुठल्या प्रकारचा वेगळा निर्णय दिला तर त्या मुलांचं भविष्य खराब होऊ शकतं. कारण येत्या काळामध्ये ती पोलीस भरती दिली आणि एसईबीसी मध्ये फॉर्म भरला आणि त्याच्यावर स्टे आला तर नेमकं पोरांनी काय करायचं हे स्पष्ट तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे. एसईबीसी प्रमाणपत्र नसेल त्यांच्याकडे, मराठा कास्टनुसार जर त्यांचं नाव असेल टीसीवर, तर त्यांना येत्या काळामध्ये जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं त्यावेळेस तुम्ही त्यांच्याकडून एसईबीसी प्रमाणपत्र घेतलं तर चालेल. पण मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे ते किती दिवस टिकणार आहे, ते किती दिवस तुम्ही टिकवणार आहात? कारण या अगोदर जे काही सरकार होतं त्यांनी असं सांगितलं, त्याच्या अगोदर त्या सरकारनं वेगळं सांगितलं की आम्ही होतो तोपर्यंत टिकवलं, दुसरं सरकार आलं म्हणून त्यांना टिकवता आलं नाही. म्हणजे याचा अर्थ तुम्ही आहे तोपर्यंत टिकणार, तुम्ही गेले की टिकणार नाही. अशा प्रकारचं वक्तव्य प्रत्येक सत्तेतील व्यक्ती देणारच आहे. आणि अशा दिशाभूल करणाऱ्या वक्तव्याला मराठा समाज कित्येक दिवस भुरळ पडणार आहे? नाही पडणार, कारण त्यांना माहिती आहे जे काही आरक्षण मनोज जरांगे पाटील सांगतायत ते पन्नास टक्क्याच्या आतलं पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही जे काही सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढलेला आहे, अधिनियम काढलेला आहे, त्या अध्यादेश आणि अधिनियमाची अंमलबजावणी होण्यासाठी कायदा होणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही दहा टक्के आरक्षण दिलं होतं ते दहा टक्के आरक्षणाचा मुद्दा जर तुम्ही ओबीसी प्रवर्गामध्ये वाढवला असता आणि मराठा समाज त्याच्यात सामील केला असता, कुठल्या प्रकारचा मनोज जरांगे पाटलांना लढा उभा करावाच लागला नसता. कारण या ठिकाणी जी संवाद यात्रा चालू आहे त्याचं कारण काय? आणि दुसरी गोष्ट, मनोज जरांगे पाटलांनी एक इशारा वजा तुम्हाला बघितला असेल, सल्ला सुद्धा दिला आहे की येत्या काळामध्ये नऊशे एकर वर सभा होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. नऊशे एकरवर जर विराट सभा झाण्याचा प्रयत्न केला तर लाखो नाही तर कोटीमध्ये जर बघितलं मराठा समाज एकत्र येईल आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कशी उलथापालथ होईल हे येत्या काळामध्ये तुम्हाला तुमच्याच डोळ्याने दिसणार आहे. कारण या ठिकाणी मराठा समाज जर बघितलं एकदा पेटून उठला तर सगळ्यांनाच पुरून उरतो. कारण या ठिकाणी प्रत्येक समाज हा आपल्या हक्कासाठी लढत असतो, मग मराठा समाज असो किंवा इतर समाज असो, त्यांच्या हक्कासाठी त्यांची लढाई चालू असते. मग त्या हक्कासाठी ते लढाई लढत असतात आणि संविधान मार्गाने ते जिंकत सुद्धा असतात. संविधान मार्गाने जर बघितलं असेल कुठलाही समाज ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घ्यायचा तर आर्थिक मागास ठरला पाहिजे आणि तुम्हीच राज्य मागासवर्गीय आयोगाने सर्वे करून मराठा समाज हे आर्थिक मागास ठरवला आहे. या ठिकाणी तुम्ही सर्वे केला, तुम्ही अभ्यास केला आणि ते सुद्धा अहवाल तुमच्याकडे आलेला आहे. मग आर्थिक मागास मराठा समाज जर ठरला असेल तर ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घेण्यासाठी नेमका विरोध कुठं आहे हा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. मग या ठिकाणी तुम्ही सर्वेही केला, शिंदे समिती यांनी सुद्धा सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या, त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलंय का, त्यांना ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घेतलंय का? आणि दुसरी गोष्ट, सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी कायदा किती दिवसांनी करणार आहात, त्यांच्या हरकती व नाहरकतीचा अभ्यास किती दिवस चालणार आहे, हे लोकांना ध्यानात आलं पाहिजे, लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे, जेणेकरून मराठा समाजातील द्वेष अजूनही वाढत जाऊ नये, ते कुठंतरी थांबला पाहिजे. मराठा समाजाला कायमस्वरूपीचं कायद्यात टिकणारं आरक्षण जे आहे ते मिळालंच पाहिजे आणि ते मिळण्यासाठी मनोज जरांगे पाटलांचा लढा हा कायमस्वरूपी टिकणार आहे. कारण त्यांनी सांगितलंय तुम्ही जेलमध्ये टाका नाही कुठेही टाका, माझा लढा तिथं चालूच असणार आहे. कारण त्यांनी मराठा समाजाला दिलेला शब्द हा पूर्ण करण्यासाठी अट्टाहास पकडलाय, हेच माझं मत आहे. आणि सर्व सकल मराठा समाज सुद्धा म्हणतोय जो व्यक्ती मराठा समाजासाठी लढलाय तो म्हणजेच मनोज जरांगे पाटील. याच्या अगोदर सुद्धा काही व्यक्तींनी बलिदान दिले, त्यांची सुद्धा कुठल्याही प्रकारची आपण आठवण काढतोय, असं नाही की त्यांना विसरलोय, त्यांची सुद्धा आठवण काढतोय. पण मराठा समाजाची अशी अवहेलना प्रत्येक वेळेस होईल का हा सुद्धा मराठा समाज विचार करतोय. म्हणून त्यांना आता वाटतंय हीच वेळ आहे जे कायमस्वरूपी आरक्षण टिकून देऊ शकतात ते म्हणजेच मनोज जरांगे पाटील. कारण या ठिकाणी नेतृत्व खंबीर तर विरोधक गंभीर होत असतात. ही म्हण याच्या अगोदर तुम्ही ऐकली असेल, म्हणून विरोधकांनी सुद्धा लक्षात घ्यावं, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांची सकल मराठा समाजातील व्यक्तींची मागणी पूर्ण करण्यासाठी तुम्ही समोर यावं आणि हा लढा इथं थांबवावा, एवढं सकल मराठा समाजातील व्यक्तींची मागणी आहे. आणि जे काही सगळे सोयराचा अध्यादेश आहे त्याच्यासाठी सुद्धा कायदा लवकरात लवकर करण्यात यावा आणि हा मराठा समाजाचा लढा इथं संपुष्टात यावा. ठीक आहे, तर इथं थांबतो. धन्यवाद.